Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
दोनशे पासष्ट जातीची व्हरायटीज आहे आणि हा केवळ नऊ महिन्याचा ऊस आहे.
जसं जसं ही नॅनोशक्तीची दोन केंड त्यांनी दिली, ती ड्रिपद्वारे सोडली आणि ते माय मायक्रोन्यूटनची, तशी तशी ऊसाची जाडी आणि ऊसाचे फुटवं जास्त दिसायला लागले. नॅनोशक्तीने तर फुटवं दिसायला लागले ना,
त्याचे फुटवा वगैरे आहे आणि उंची बी जास्त आहे, अठरा वीस कांड्यावरती ऊस आहे, त्याच्यामुळे आपलं चालवलं.
आणि ऊसाची जाडी आणि ऊसाची उंची बी जास्त आहे. कांडीचं जवळजवळ आपल्या इकडे चार चार तीन तीन बोटाच्या कांड्या असतात, जवळजवळ ईदभर कांडी पडलेली आहे या ऊसाची. पहिल्या फवारणीतच कळलं की पानाची रुंदी वाढली, पांढऱ्या मुळ्यांचा जास्त प्रादुर्भाव वाढल्यामुळे जास्त पिकअप घ्यायला लागलेला आहे.
ह्याची साईज आणि कांडीची उंची ही भरपूर झाली.
हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सावळ या गावी, सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर हा समोर जो बघ दोनशे पासष्ट जातीची व्हरायटीज आहे आणि हा केवळ नऊ महिन्याचा ऊस आहे. तर चला आपण जाणून घेऊ शेतकऱ्याकडनं की त्यांनी कशा प्रकारे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरून याच्यामध्ये आमूलाग्र असा बदल केलेला आहे. तर चला आपण प्रथम काय करू, शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार,
नमस्कार,
अं, तुमचं नाव सांगा.
राहुल तानाजी आटोळे.
हो, आणि अं, सर तुमचं नाव?
तानाजी दादाराम आटोळे.
हो सर तुमचं?
दीपक आवाळे.
हो. तर कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे काय काय नियोजन केलं या ऊसाला, काय नियोजन,
त्या ऊसाला पहिल्यांदा काय केलं होतं, ज्यावेळेस कांडी ज्यावेळेस लावायची होती त्यावेळेस सरांनी सांगितलं पूरकांड केलं होतं. त्यावेळेस त्यांना एक ही डब्बी दिली ती मारायला, ठीक आहे, रामा गोल्डची दिली ती त्यांनी.
कुठली? हां
रामा गोल्डची एक फवारणी म्हणजे त्या ह्याच्यावर मोळ्यांवर फवारणी केली, कांडी बुडवून त्यात लावली.
हां
आणि त्याच्यानंतर या ऊसाला परत एक फवारणी घेतली ह्या रामा गोल्डची आणि ते ह्याची हां मायक्रोन्यूटनची, त्यांनी वरनं फवारणी दोन स्प्रे दिलं.
हां हां
ही स्प्रेनी काय झालं, त्या ऊसाला फुटवं करायला डोळं जाण्याचे संबंध राहिला नाही, जास्त करून तेज निर्माण झालं.
तेच नाही, त्याची लागण तारीख काय?
हां, ऑक्टोबर महिन्याच्या एंडला लागण केलेली आहे ह्याची.
सुरुवातीलाच
हां
सुरुवातीला. त्याच्यानंतर तुम्हाला काय बदल झाला म्हणजे
हां मग ह्याच्यानंतर काय झालं, ह्या जसं जसं ही नॅनोशक्तीची दोन केंड त्यांनी दिली, ती ड्रिपद्वारे सोडली आणि ते माय मायक्रोन्यूटनची, तशी तशी ऊसाची जाडी आणि ऊसाचे फुटवं जास्त दिसायला लागले. आता सध्याला ऊसाच्या कांडीला एकदम जास्त ईदभर असले का हे येतं.
सुरुवातीला? हां,
हां,
त्याच्यानंतर तुम्हाला दुसरं कुठलं प्रॉडक्ट दिलं ह्याला? ज्ञान ज्ञानशक्तीचं काय बदल दिसला तुम्हाला?
नॅनोशक्तीने तर फुटवं दिसायला लागले ना.
सुरुवात
हां, जाडीची कूड हां लांबी वाढली ऊसाची.
कांडी कांडीची जाडी आणि कांडीची लांबी वाढली.
किती महिन्याचा ऊस आहे हा?
नऊ महिन्याचा ऊस आहे.
नऊ महिन्याचा.
हां,
नऊ महिन्याचा ऊस आहे. किती फूट आहे त्याला मोजा बरं तुम्ही दाखवा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा फुटवे आहेत.
या.
तेरा हां हां तेरा चौदा तेरा चौदा फुटवे आहेत.
हो, चालेल.
हां,
आणि अशी कांडी किती आहे त्याला मोजा?
कांडी किती आहेत? अठरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आहेत.
सतरा, एक वीस सतरा वीस सतरा असं आहे, म्हणजे
हां हां सतरा. काय काय ह्याला वीस आहेत ह्या.
अठरा वीस अठरा वीस आहे.
पंधराच्या आसपास, अठरा वीस आसपास आहे.
हम्म हम्म
तर आता ही तुमचं जे अं, तोडताय ऊस ते कशासाठी म्हणजे चालवलं?
बेने ऊसासाठी
आता ही तोडून म्हणजे काय नियोजन चाललंय याचं पुढचं?
हे
बेण्यासाठी दिलेलं आहे
बेण्यासाठी दिलेलं आहे.
बेण्यासाठी दिलेलं आहे. हां
पुन्हा म्हणजे कुठं दिलेलं बेण्यासाठी?
सावळ गावातच.
सावळगाव.
हां
सर, तुम्ही हे बेण्यासाठी ऊस चालवलेला आहे, कशी निवड केली तुम्ही, काय बघून केलं म्हणजे?
हम्म. त्याचे फुटवा वगैरे आहे आणि उंची बी जास्त आहे. अठरा वीस कांड्यावरती ऊस आहे, त्याच्यामुळे आपलं चालवलं.
म्हणजे बे म्हणजे त्याच्यातली काय अं, सगळे गुण बघून तुम्ही सगळ्या गोष्टी त्याची निवड केली बेणं म्हणून.
हम्म हम्म.
तुम्ही आता म्हणजे अं, तुमची काय कशी लागण आहे, काय बेणं कधी लागण आहे?
आत्ता चालूला लाग नाही.
एक सात.
होय का?
एक सात.
एक सातला.
हम्म.
किती एकरात लागण आहे काय?
पाच एकर आहे.
पाच एकर लागण आहे तुमची.
हां, शेतकरी बांधवांनो, माझा हे वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये मी रामा ॲग्रोचे औषधं वापरलेले आहेत. रामा ॲग्रोचा मला रिझल्ट चांगला वाटला आणि ह्याच्यापासून उत्पन्न पण जास्त वाढलेलं आहे रामा ॲग्रोच्या फवारणीपासून आणि ह्या नॅनोशक्तीपासून. नॅनोशक्ती, रूट मॅजिक, रामा गोल्ड आणि मायक्रोन्यूटन ह्याच्यापासून सगळा म्हणजे ऊसाला जे खाद्य पाहिजे ना ते हे रामा ॲग्रोनी च्या ह्या मायक्रोन्यूटन हे रा रामा गोल्ड आणि नॅनोशक्तीमध्ये आहे, मा मायक्रोन्यूटनमध्ये आहे जे.
मायक्रोन्यूट
आणि ऊसाची जाडी आणि ऊसाची उंची बी जास्त आहे, पानाची रुंदी पण चांगली आहे ह्या ऊसात.
पानाची कॅनोपी वगैरे कशी? कांडीचं म्हणजे कसं आवरेज कसं, अंतर वगैरे
कांडीचं जवळजवळ आपल्या इकडे चार चार तीन तीन बोटाच्या कांड्या असतात, जवळजवळ ईदभर कांडी पडलेली आहे या ऊसाची. हां, पहिलं जे वापरत होतो ना आम्ही त्यावेळी जैविक त्या ह्यानी रासायनिक त्याचा एवढा रिझल्ट नव्हता, पण ह्या रामा ॲग्रोच्या ज्या ऊस वापरल्या औषधांनी चांगला रिझल्ट आहे.
किती महिन्यात रिझल्ट वाटला तुम्हाला?
हे आठ नऊ महिन्याचा ऊस आहे. या आठ महिने नऊ महिने या ज्यावेळेसच कळायला लागले की पहिल्या फवारणीतच कळलं की पानाची रुंदी वाढली. ज्यावेळेस फुटवं करायला लागलं ना त्यावेळेस रामा ॲग्रो सरांनी मला औषधं दिली. त्या फुटव्याच्या टायमाला जे औषध मारलं त्यावेळेस फुटवे चौदा पंधरा फुटवं निघायला लागले.
जमिनीत काय फरक जाणवतोय तुम्हाला तुमच्या?
जमिनीत काय तेव्हा जमिनीत पांढऱ्या मुळ्यांचा जास्त प्रादुर्भाव वाढल्यामुळे जास्त पिकअप घ्यायला लागलेला आहे.
त्याच्यामध्ये जर आता म्हणजे जमीन कशी आहे? माती भुसभुशीत झाली.
भुसभुशीत माती होते.
होय. त्याच्यामधले जे काही कीटक वगैरे ते वाढ वाढ त्याचं प्रमाण वाढलंय का?
हा, वाढलेला आहे ना.
होय. इतर शेतकरी आहेत आपले बाबा जे का आता रासायनिक डोस किंवा बेसल डोस वापरतात, तर जे शेतकरी आहेत त्यांनी बाबा शेती कशी केली पाहिजे, जैविक केली पाहिजे का रासायनिक केली?
जैविक शेती जास्त करून कसं जैविकवर जास्त भर दिला ना, आता सध्याला ह्यो रिझल्ट दिसतोय मला. म्हणजे माझ्या स्वतःला मी बघितलेला आहे, त्या रासायनिकपेक्षा जै जैविकचा रिझल्ट चांगला आहे.
आणि जैविक आणि रासायनिक, जैविकमुळे काय होतं आपल्याला जे
जे पाहिजे ते मिळू शकत नाही जैविकनी, जे रासायनिक मिळतंय सध्याला.
जैविकमुळे काय होतं माहिती आहे का, शेतीचा पोत पण खराब होतोय.
हां
जर आपल्याला पुढच्या पिढीला जर जमीन पिकवाय द्यायची असेल तर ती जमीन राहत नाही पुढच्या पिढीला आपल्याला.
हां राहत नाही त्यावेळी, त्याच्यामुळे जैविक वापरणं एकदम चांगलं आहे.
तर आता तुम्ही आता इतर म्हणजे इतर तुमच्या कितीतरी दिवसापासून तुम्ही रासायनिक शेती करता, म्हणजे गोण्याचे गोणे आतून टाकायचे, तर आता तुम्हाला जी पर हां
हो, टाकायचं पण त्याचा एवढा रिझल्ट मिळत नव्हता. ह्याची साईज आणि कांडीची उंची ही भरपूर झाली.
हां हां आता आपण पिढ्याने पिढ्या बघत आलोय की पोते आणून ट्रॅक्टरची टायलीची टायल्या भरून आपण पोते आणायचो.
लय टाकतोय पण
तर आता ही जी लोक म्हणतात की अशी केंड बघून कुठे शेती होती का, तर तुमचं म्हणणं काय?
नाही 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 ह्यानी शेती चांगली होती. या कमी खर्चात जास्त उत्पादन मिळतंय, म्हणजे हे कमी खर्च बी कमी होतो ह्याचा.
हा ना, हा खर्च नाही कमी होतो, बरोबर.
हां
आणि ह्याला जे आपल्याला कसं जे आपण जे आणायचो अं, गोण्या वगैरे, तर तीच काढायला आपल्याला माणसं मज मजूर लागायचे,
हां हां माणसं लागतात आणि त्रास होतो आणि त्यांनी लवकर त्याला रिझल्ट मिळतच नाही.
रिझल्ट भेटत नाही आणि जमिनीचं पण नुकसान होत आहे.
नाही, नुकसान होत आहे, बरोबर आहे.
आवळे सर, तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं आता तुम्ही पण एकदा युवा शेतकरी आहे बाबा, ह्याच्यामध्ये
नाही, जैविक शेतीच केली पाहिजे. रिझल्ट बी चांगला दिसतोय, त्याच्यामुळे जैविक वरतीच भर दिलेला चांगला आहे.
भर दिलेलं चांगलं.
हां.
आता तुम्ही पण तुमच्याकडे पण बऱ्यापैकी क्षेत्र आहे, तुम्ही काय काय पिकवता म्हणजे तुमच्या शेतामध्ये काय काय सध्या?
ऊस, मका, हं, गहू.
मका वगैरे. हा. तुमचं अवरेज काय असतं म्हणजे वार्षिक अवरेज काय एकरी?
एकरी ॲव्हरेज एक पन्ना एक रासायनिक खत वापरल्यामुळे काय एक पंचावन्न साठच्या पुढे काही ॲव्हरेज भेटत ब- ब- बसत नाही.
बसत नाही पंचावन्न साठ.
आता हां.
तुम्हाला हा नऊ महिन्याचा रिझल्ट बघून कसं वाटतं बाबा, ह्या प्रॉडक्ट बद्दल काय वाटतं?
नाही, या प्रोडक्टबद्दल त्याच्यामुळे तर आता जैविकवरतीच भर दिला पाहिजे. रामा ॲग्रो टेकवरती भर दिला पाहिजे.
हां.
रिझल्ट चांगला आहे.
धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी रामा ॲग्रोटेकच्या चॅनलबरोबर व्यवस्थित गप्पा मारल्या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.